या ठिकाणी मी एक किलो गाजर घेतलेले आहे, त्याला स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे पूर्ण किस. आणि एका कढईमध्ये तीन चम्मच तूप ॲड केलेले आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आपल्याला. त्याच तुपामध्ये आपल्याला गाजराचा खीस होता ते ॲड करायचा आहे आणि पाच मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर गाजराच्या खिसाचा कलर चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी साखर ॲड करायची आहे. त्यानंतर साखर ॲड केल्यानंतर हे परतून घ्यायचं सर्व मिश्रण. त्यामध्ये मी अर्धा वाटी खवा घेतलेला आहे. या या ठिकाणी तुम्ही खव्याच्या जागी दूध पण घेऊ शकता, खवा ऑप्शनल आहे. या ठिकाणी दोन विलायची घेतलेली आहे मी. पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे मिश्रण. त्यामध्ये ड्रायफ्रूट फ्राय केले होते ते ॲड करायचे आहे आणि दोन मिनिटासाठी सर्व साहित्य परतून घेऊन एका डिशमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. डिशमध्ये काढल्यानंतर आपल्याला पाच मिनिटासाठी गार झाल्यावर एका आकाराचे, तुमच्याजवळ आकार जर नसला तर वाटीच्या आकारामध्ये पण तुम्ही ट्राय करू शकता पेढे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूटचा चुरा करून बारीक त्या खाली टाकायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला गाजराचा किस हे करायचं आहे. पूर्णपणे सेट झालं की वरती पण थोडासा खीस ॲड करायचा आहे. पाच मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे वरती हळूसं. या ठिकाणी बघू शकता सर्व पेढे मस्त प्रकारे झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.